हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे सोया रस्सा भाजी. म्हणजे अगदी मटन चिकनसुद्धा या भाजीसमोर फिका आहे अशा पद्धतीने आपण आज सोयाची भाजी बनवणार आहे. आणि या अगोदर मी बघा सुकी भाजीसुद्धा सोयाची बनवलेली आहे आणि तो चॅनलवर बघा तोसुद्धा video आपल्या अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तोसुद्धा तुम्ही बघू शकता. अगदी मस्त आणि एकदम चमचमीत. तर चला बघा इथं मी सोयावडी घेतलेली आहे. मी पॅकेटची सोयावडी वापरलेली आहे. तुम्ही असं सुट्टीसुद्धा मिळतात बघा दुकानामध्ये, तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मोठी असते, छोटी असते आणि मीडियम साईज. तर मी मीडियम साईजची घेतलेली आहे. एका साईडला मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये सोयावडी टाकून आपल्याला एक 5-6 मिनटं असं छान मुरू द्यायची, म्हणजे छान शिजू द्यायची, बॉईल होऊ द्यायची त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने बघा सुरुवातीला आपण जेव्हा त्याच्यामध्ये सोयावडी टाकतो तर कसा फेस येतो आणि त्यानंतर एक 5-6 मिनिटानंतर बघा ती छान अशी फुलते, बघा किती मोठी झाली. तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अशी सोयाची रेसिपी बनवायची असेल तर अशी बॉईल करून ना सोया तुम्ही घ्या, किंवा तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही एक 5-10 मिनटं अगोदरच तिला भिजत ठेवा थंड पाण्यात, तरीसुद्धा ते चालू शकतं. तर बघा एक 6 मिनटं झालेली आहेत आणि मी त्याच्यातून अशी सोयाची वडी आहे ती बाजूला काढून घेते, गरम आहे. आणि मग नंतर आपल्याला थंड झाल्यानंतर ती पिळून घ्यायची आहे. तर आता गरम गरम तर आपण फक्त काढूनच घ्यायची सुरुवातीला. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही सोयाची रस्सा भाजी, सुकी भाजी किंवा पराठेसुद्धा खूप छान बनतात. तर हे बघा गरमच आहे, बघू शकता याच्यामध्ये पाणी भरपूर आहे आणि छान अशी शिजलेली आहे. तर मी हिला साईडला ठेवते, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. तर इथं वाटणामध्ये बघा आपल्याला वाटण करण्यासाठी एक मोठ्या आकाराचा कांदा मी कट करून घेतलेला आहे आणि मोठा मोठा असा एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, 5-7 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच अद्रक. तर आपल्याला हे सगळं इन्ग्रेडियंट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जसं आपण मटन चिकनचं वाटण बनवतो अगदी त्याच पद्धतीने. तर तुम्ही कच्चंसुद्धा वाटण बनवू शकता, पण ते कसं मसाल्यामध्ये आपल्याला तेलामध्ये ते जास्त वेळ परतत राहावं लागतं आणि थोडासा कच्चापणा आला तर सगळी भाजी आहे ना ती सगळी बेचव आणि अशी थोडीशी खराब लागते म्हणून. तर कांदा आपला छान असा लालसर भाजल्यानंतर त्यामध्येच मी लसूण आणि अद्रकसुद्धा ह्याच्यामध्ये असं फ्राय करून घेते, म्हणजे कच्चा असा वास जो असेल ना लसणाचा अद्रकचा तोसुद्धा राहणार नाही. आणि 2 मिनिटांनी मग नंतर मी त्याच्यामध्येच टोमॅटो ॲड केला बघा 2 मिनिटानंतर आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. म्हणजे टोमॅटो थोडा सॉफ्ट झाला ना तर खूप छान अशी पेस्ट बनते कांद्याची आणि टोमॅटोचीसुद्धा. तर थंड करून मी त्याची पेस्ट करून घेते. तर इकडं बघू शकता आपली सोयावडी आहे ती थंड झालेली आहे आणि किती पाणी आहे तुम्ही बघू शकता. तर छान अशी पिळून घ्यायची, पाणी अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर काय होतं आपली जी भाजी आहे मग तुम्ही सुकी बनवत असाल किंवा ग्रेव्हीची बनवत असाल ती अशी पचपचीत आणि बेचव लागते. त्यामुळं अशी पूर्ण सोयावडी पिळून घ्यायची, सगळं पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं. तर बघा इथं पिळून घेतलेली आहे बघू शकता. आणि आता आपल्याला हिला परतून घ्यायची आहे. तर कढई मी ठेवली गॅसवर, त्यामध्ये 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे आणि तेलावर अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. ही स्टेप तुम्ही जर अशा पद्धतीने बनवलत ना तर तुम्ही स्वतःच मला मेसेज करून सांगाल की खूप छान बनलेली असते भाजी अशी बनवल्यानंतर. तर परतून झाल्यानंतर हाय फ्लेमवर परतायची, त्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर पाव चमचा मी घेतलेली आहे इथं धना पावडर, पाव चमचा घेतलेला आहे मी गरम मसाला आणि आपलं काश्मीरी लाल आहे ते घेतलेलं आहे 1 चमचा मी. तुम्हाला तिखट कसं चालतं त्यानुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. आणि त्यामध्ये मी पाव चमचा हळद ॲड केलेली आहे आणि आपलं जे साठवणीचा मसाला असतो, जो घरचा मसाला, तो मसाला मी अर्धा चमचा याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे चवीनुसार मीठ. तर मीठ तुम्ही इथं थोडंसं आणि नंतर जेव्हा आपण फोडणीला टाकतो तेव्हा थोडंसं ॲड करू शकता. तर मी इथंच सगळं ॲड केलेलं आहे. आणि त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे बघू शकता 1 वाटी दही. दही फ्रेश असावं, जास्त आंबट नसावं किंवा असं 1-2 दिवसाचं जुनं नसावं दही. तर बघा छान असं मॅरिनेट करायला आपण ठेवतो. तर त्याच कढईमध्ये मी तेल ॲड केलं. आता मॅरिनेट करून आपल्याला 10 मिनटं झालेली आहेत. तर 10 मिनटानंतर कढईमध्ये तेल ॲड करून त्यामध्ये मी कढीपत्ता ॲड केलेला आहे. तुम्ही तेजपत्तासुद्धा त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि जे आपण वाटण थंड करून वाटलेलं आहे ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. तर आपण कसं छान असं परतून घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक वगैरे. तर जास्त वेळ लागत नाही ही पेस्ट आपल्याला परतून घ्यायला, कारण की ऑलरेडी आपण तिला छान असं भाजून घेतलेलं आहे म्हणून. तर तुम्ही कच्चं जर वाटण केलं तर तुम्हाला इथे खूप वेळ लागतो, एक 5 मिनटं तरी तुम्हाला इथं द्यावे लागतात स्लो गॅसवर आपल्याला परतायसाठी. तर इथं मसाला परततो, एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आपल्याला ग्रेव्हीसाठी. मसाला छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे आपण मॅरिनेट करायला ठेवलेली सोयावडी. सोयावडी 10 ते 15 मिनटं मी मॅरिनेट करायला ठेवली होती. तुम्ही जास्त वेळ ठेवलीत तरीसुद्धा चालू शकतं.
तर इथं आपल्याला थोडासा वेळ लागतो, एक 5 मिनटं छान असं सारखं परतत राहावं लागतं जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. छान इथं आपण परतत राहिलो ना की मस्त असा कलर चेंज होतो आणि तेल वेगळं व्हायला लागतं. तर मी ह्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवते आणि एक 2 मिनटं परतून घेते. तर बघू शकता झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं झालेले आहेत. तेल बघा थोडं साईडला कसं झालेलं आहे, म्हणजे वेगळं झालेलं आहे. आणि ह्याला मिक्स करून पुन्हा पण मी एक थोडंसं झाकण ठेवून त्याला मी परतणार आहे. थोडंसं मी पाणी ॲड केलं की चिटकू नये खाली म्हणून. तर अजून मी एक 2 मिनटं छान असं त्याला वाफ येऊ देते. बघू शकता 2 मिनटानंतर सगळं असं तेल कसं वेगळं झालेलं आहे. म्हणजे ही जर स्टेप आपण वापरली ना की भाजी आपली एक नंबर छान अशी मस्त बनते. तर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे थोडं गरम पाणी. तुम्ही ग्रेव्ही कशी बनवताय त्यानुसार, थोडं पातळ जास्त थोडं ग्रेव्ही टाईप बनवणार असेल त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. पाणी गरमच ॲड करायचं याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये मी कुस्करलेली बघा मेथी ॲड केलेली आहे. तर मेथी तुम्ही ॲड करायची याच्यामध्ये, खूप छान लागते याची टेस्ट. आणि एक 5 मिनटं छान स्लो गॅसवर आपल्याला शिजू द्यायची भाजी. आणि 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता एक नंबर आपली भाजी झालेली आहे, शिजून तयार खाण्यासाठी एकदम सज्ज. तर थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर त्याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे. आणि थंड झाली तर अजून छान म्हणजे घट्ट होते ही ग्रेव्ही. तर थंड झाल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता कशी झालेली आहे, एक नंबर भाजी. आणि कधी पण बघा आपल्याला नॉनव्हेज खायची इच्छा असेल आणि खाऊ शकत नसेल, काय कार्यक्रम वगैरे असतील तर ही भाजी तुम्ही नक्की अशी घरी ट्राय करा. अगदी इन्स्टंट बनते आणि प्रोटीन खूप असतं या भाजीमध्ये. तसं तर तुम्ही सोयाची भाजी आपल्या घरात आठवड्यातून एकदा दोनदा बनलीच पाहिजे. तर बघू शकता आपली भाजी इथं खाण्यासाठी तयार आहे. सगळ्यांनी या खायला. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.